काय घटना ह्या मुंबईमध्ये घडत होत्या मुख्यमंत्री असताना किंवा महाविकास आघाडीचे गृहमंत्री असताना, ह्या विषयावर मला आता काही बोलायचं नाही. फक्त जी घटना घडली ती घटना आम्ही शिवसेनेने फार गांभीर्याने घेतलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्र्यांबद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करत असेल आणि चुकीचं काही बोलत असेल तर शिवसैनिक कधी गप्प बसणार नाही. राहुल कनाल आणि सरमळकर यांच्या माध्यमातून जो काही प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराचं आम्ही समर्थन करणार नाही, परंतु शेवटी ते शिवसैनिक आहेत. मी मंत्री नंतर आणि शिवसैनिक आधी आहे. आमच्या पक्षाच्या प्रमुखाबद्दल जर कोणी असं वक्तव्य करत असेल आणि तशा प्रकारचं चीड आणणारं गाणं जर कोणी प्रकाशित करत असेल तर तो निश्चितपणे कुठल्याही शिवसैनिकाला राग येणारच.
Sir, Hindi में सरनाईक जी, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह की घटना हुई है, इस घटना को लेकर देखिए, समय रैना का भी केस नहीं आया, उसके बाद Eknath Shinde जी के लिए सीमा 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 बस।
मराठी चला.
सर, समय रैना का भी समय
राज्यभरामध्ये जेव्हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला असताना तुमचे कार्यकर्ते अशी फोडाफोडी करत असेल तर कुठे तरी सत्तेत असलेले जे पदाधिकारी आहेत.
नाही बघा.
आणि या सगळ्या